Welcome friends to my YouTube channel Mystery of Knowledge. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण गणपती बाप्पाच्या चरणी भक्तीने गणपती स्तुती म्हणणार आहोत. ह्या संकष्टी वारीच्या पवित्र दिवशी चला एकत्र येऊन गणरायाला आपल्या प्रार्थना समर्पित करूया. गणपती हे विघ्नहर्ता सुखकर्ता आहेत. त्यांच्या ह्या स्तुतीने आपल्या मनाचा विश्वास वाढवूया आणि संकटे देखील दूर करूया. चला तर मग स्तोत्र म्हणायला प्रारंभ करूया. ॐ श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गजाननं भूतगणादि सेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्यरक्षक भक्तानां अभयंकर्ता त्राता भव भवार्णवात्. द्वैमातुरकृपा सिन्धो शानमातुराग्रज प्रभो वरदस्त्वं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थद. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. सुमुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठेच्छृणुयात् यदापि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्न विघ्नस्तस्य न जायते. बघा मित्रमैत्रिणींनो, हे स्तोत्र आवडलं असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे स्तोत्र संकट काळात आपली साथ देणारं आहे. त्यापासून त्याला मनापासून वाचा आणि गणरायाच्या आशीर्वादांशी नाते जोडा. या प्रार्थनेने आपले सर्व संकट दूर होतील व मनाला देखील शांती मिळेल. हा भक्तिमय पाठ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण ऐकल्यास आणि आवडल्यास कॉमेंटमध्ये लिहा जय गणराया.